नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांना पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा देऊन आज जो गणेश उत्सव चालू आहे त्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना श्री गणेशाच्या तर्फे तुम्हाला जो काही आशीर्वाद आहे तो मिळेल आणि आपला इच्छित साध्य सिद्ध होईल याच्याबद्दल आपण गणेश चरणी सर्वजण मिळून अगदी प्रार्थना करूया. वास्तविक आज 9 सप्टेंबर 2024ची एक MCC All India Counselling Process ही मेडिकल काउन्सिलिंग कमिटी ही जी घेत असते, त्यात MBBS BDSच्या 4 राऊंडमधून फक्त MBBS BDSची प्रोसेस करणारी सेंट्रल लेवलवरची जी कमिटी आहे त्याच्या संदर्भात एक नोटीस आली आणि ती काइंडली अटेन्शन नोटीस आहे. या नोटीसच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करतो आहे. वास्तविक पाहता <clears throat> पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना, हे बघा MCCमध्ये काय काय घेत असतं मला आपल्या सर्वांना माहीत आहे. 15% गव्हर्नमेंट कोट्यामधला सर्व महाराष्ट्र आणि भारत देशातील सर्व गव्हर्नमेंट MBBS आणि BDSमधील 15% सीट्सचे अलॉटमेंट झालेली असते आणि त्यांनी जॉईन पण केलेलं आहे, कारण तो वेळ संपून गेलेला आहे. आत्ता सध्याच्या मितीला MCCचा दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग चालू आहे. परंतु पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी डीम्डमध्ये किंवा AIIMS, JIPMER, AMU, BHU किंवा AFMCमध्ये किंवा 15% ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांना जी रेजिग्नेशन म्हणजे राजीनामा, लक्षात घ्या, फार कन्फ्युजन होऊ नका. ही MCCच्या ऑल इंडिया कोट्याच्या MBBS BDSमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी डीम्डमध्ये किंवा गव्हर्नमेंटमध्ये किंवा AIIMS जिपमरमध्ये किंवा AFMCमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, अशा पहिल्या राऊंडमधल्या विद्यार्थ्यांना ते राजीनामा द्यायचा असेल, म्हणजे तुमचं डिपॉझिट फोरफिट न होता, <clears throat> म्हणजे आपण घेतलेलं ॲडमिशन कॅन्सल करून आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये जे ॲडमिशन किंवा इतर प्रोसेसमध्ये किंवा AFMCमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जी काही आपली मुदत होती त्या मुदत जी आहे ती 9/9/2024 पासून ते 11 तारखेच्या म्हणजे 11 सप्टेंबर 2024च्या सकाळी 11 वाजेपर्यंत, म्हणजे आज 9 तारीख आहे, 10 आणि 11 परवा दिवशी सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्ही ते राजीनामा देऊ शकता without forfeiture of deposit, security deposit. म्हणजे तुमचं जे काही भरलेलं सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते 2 लाख असेल किंवा 10,000 5,000, पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर तुम्हाला सोडायचं असेल त्याला रेजिग्नेशन म्हणायचं किंवा राजीनामापत्र म्हणायचं. हे राजीनामा देण्याची मुदत आपल्याला सर्वांना 11 सप्टेंबर 2024च्या 11पर्यंत without forfeiture of security deposit <clears throat> अशी मुदत मिळाली. आता इथून पुढे मात्र ती सोडायचं म्हणलं तर तुमचं 2 लाख रुपये डिपॉझिट डीम्डचं बुडणार आहे, हे लक्षात ठेवा. आत्ता सध्याच्या मितीला तुम्ही राजीनामा देऊ शकता. काही फोन मला आले होते की मला डीम्डमध्ये ॲडमिशन घेतलं आहे आणि मला ते सोडायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना सोडायचं असेल तर त्याची मुदत मात्र 11 सप्टेंबरच्या सकाळी 11 वाजेपर्यंत आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आणखी एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं डिस्कस करणार आहे, तो म्हणजे <clears throat> choice filling for round 2, दुसऱ्या राऊंडची MCCच्या ऑल इंडिया कोट्याच्या एम्स, जिपमर असेल किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये दुसऱ्या राऊंडसाठी जी काही चॉईस फिलिंग होती ती आपल्याला 11 तारखेच्या संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत झालेली आहे. म्हणजे ती 10 तारखेची 11 तारखेपर्यंत गेलेली आहे. म्हणजे ती मुदत जी आहे ती आज समजा सोमवार आहे तर मंगळवार आहे, बुधवार संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या दुसऱ्या राऊंडची choice filling AIIMS, JIPMER all India कोट्याच्या 15% किंवा AMU, BHU किंवा डीम्ड कॉलेजच्या चॉईस फिलिंगसाठी एक दिवस मुदतवाढ झालेली आहे. आपल्या सर्वांना मी सांगितलेली गोष्ट समजली असेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आपला जो इच्छा आहे ती इच्छा मनोकामना सर्व पूर्ण व्हावी एवढीच आपण श्री गणेश चरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.